नमस्कार, Fulai career classes Ambajogai यांच्यातर्फे जे वर्ग आणि वर्गमूळ यांच्या संदर्भात दोन व्हिडिओ तुम्हाला टाकलेले आहेत, तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं डीपमध्ये याचं नॉलेज घ्यायचं आहे. सफलता की सीढ़ी पर चढ़ने के लिए संघर्ष जरूरी है. उसी तरह आपको सफलता पाने के लिए संघर्ष के बिना आपको लाइफ में कुछ नहीं होने वाला है. उसी तरह लाइफ is struggle, जीवन एक संघर्ष है. Great life is a great struggle. जेवढं जीवनामध्ये तुम्हाला संघर्ष जास्त होईल, तेवढं तुमचं आयुष्य सक्सेस होईल. येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला आणि सांगण्याचा हेतू असा आहे की ज्यावेळेस कोणते बी चॅप्टरचे म्हणजे आपल्याला तयारी करायचं असेल, तर त्याला बेसिक प्लस डीपचे क्वेश्चन आल्यानंतर तुमचं 100% रिझल्ट येत आहे. आणि त्या रिझल्ट जर येण्यासाठी तुम्हाला संघर्ष केलाच पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला वर्ग आणि वर्गमूळ याच्या संदर्भामधला जे तिसरं जे आपल्याला लेक्चर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही क्वेश्चन घ्यायचे त्या टाईपचे. तर फॉर एक्झाम्पलमध्ये टाईप नंबर 5, तर नियम 5 मध्ये असं सांगितलेलं आहे, तीन संख्या म्हणजे किती? 2, 3, 4 या गुणोत्तर प्रमाणात आहे, गुणोत्तर प्रमाणात आहे आणि त्यांच्या वर्गाची बेरीज, त्यांच्या वर्गाची बेरीज 725 असेल तर सर्वात मोठी संख्या कोणती? तर आपण जर या गणिताचा विचार जर आपण केला, तर याच्यामध्ये एक गुणोत्तर प्रमाण आणि वर्ग या चॅप्टर मध्ये सुद्धा येते. तर तीन संख्या कोणकोणत्या आहेत? 2, 3, 4 या काय गुणोत्तर प्रमाणात आहेत आणि त्याच्या वर्गाची बेरीज किती आहे? 725 आहे. तर काय करायचं? जे गुणोत्तर प्रमाणामध्ये दिले, तर त्याला काय करायचं आहे? 2चा वर्ग प्लस 3चा वर्ग प्लस 4चा वर्ग बरोबर किती दिलेला आहे? 725. तर आता 2चा वर्ग किती आहे? 4. 3चा वर्ग किती आहे? 9. 4चा वर्ग किती आहे? 16. बरोबर किती आलेला आहे? 725. जर याचा जर आपण विचार केला, तर याच्यामध्ये 4 आणि 9ची बेरीज केली, किती आले? 13. 13 मध्ये जर 16 प्लस केले, 29. 725 न जर 29 न जर भाग दिला, तर 29च्या 2 पट किती आहे ना? 58 आलेलं आहे. राहणारी संख्या किती आहे? 14. 145 झालेलं आहे. तर 29च्या 5 पट किती आलेलं आहे? 145. ज्यावेळेस वर्ग असेल, तर त्या संख्येचा आपल्याला जे उत्तर आले त्याचं वर्गमूळ काढायचं आहे. तर या 25 या संख्येचं वर्गमूळ काढलं, उत्तर किती आलेलं आहे? 5 आलेलं आहे. तर आपल्याला सर्वात मोठी संख्या विचारली, तर या गुणोत्तर प्रमाणामध्ये 4 ही संख्या मोठी आहे, तर त्याला जे उत्तर आले त्या संख्येला जर गुणाकार केला, 4 आणि 5चा गुणाकार केला तर सर्वात मोठी संख्या कोणती आलेली आहे? 20 आलेली आहे. अशा पद्धतीने नियम 5 मध्ये सांगितले. त्याच पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने समजा याच्यामध्ये केव्हा केव्हा मोठी संख्या आणि छोटी लहान संख्येतील फरक सुद्धा विचारते किंवा मध्य संख्या विचारते. अशा पद्धतीचे अनेक एक उदाहरण आपण पाहू. तर तीन संख्या जर प्रमाणात असतील तर त्याच्यामध्ये केव्हा केव्हा लहान संख्या आणि मोठी संख्या यामधील फरक विचारते. फॉर एक्झाम्पल समजा तीन संख्या 3, 4, 5 या प्रमाणात आहे आणि त्यांच्या वर्गाची बेरीज 800 असेल तर सर्वात मोठी संख्या व लहान संख्या यातील फरक किती? असा जर क्वेश्चन आला तर आपल्याला काय करायचं? पहिल्यांदा फरक किती? तर याच्यामध्ये याचं उत्तर काढता पहिल्यांदा जे गुणोत्तर प्रमाण दिलेलं आहे त्या संख्येचे वर्ग करून त्याची बेरीज करायची आहे. तर याच्यामध्ये 3चा वर्ग प्लस 4चा वर्ग प्लस 5चा वर्ग बरोबर किती आलेला आहे? 800. तर 3चा वर्ग किती? 9. 4चा वर्ग किती? 16. 5चा वर्ग किती? 25. बरोबर किती आलेला आहे? 800. तर 25 मध्ये 16 प्लस केले किती? 41. 41 मध्ये 9 प्लस केले किती आले? 50. बरोबर किती आले? 800. 800 ला जर 50 न भागलं तर 0 0 कटून गेले, 580 पटीत आहे. आता याच्यामध्ये कसोटीचा वापर जर आला तर 100% तुम्हाला उत्तर काढता येते. आता 5ची कसोटी काय म्हणले? ज्या संख्येचा एकक स्थानचा अंक 0 किंवा 5 जर येत असेल तर त्या संख्येला किती भागेल? 5. 5 1 5, उरले किती? 3. 30 झाले. 5 6 पट 30. तर आपल्याला इथं 16 दिले. 16 या संख्येचं वर्गमूळ काढलं 4. तर आपल्याला वर्गमूळ काढलं 4 उत्तर आलेलं आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला या गुणोत्तरामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 5 आहे. तर 5 गुणाकार 4 किती आलं? 20. आणि सर्वात लहान संख्या कोणती आहे? 3 आहे. 3 या संख्येला जर 5 ने गुणाकार केला तर किती आलं आहे?
15. तर दोन्ही मधला जर फरक काढला तर 20 मधून जर 15 गेले तर उत्तर किती आलंय? 5. असं कोणताही क्वेश्चन आला तर तुम्हाला फक्त या ह्याच्यामध्ये वर्ग काढून त्याचं काय काढायचं? उत्तर काढायचं आहे. तर या लेवलचा तुम्हाला क्वेश्चन आहे. आता पुढचा प्रकार, अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये पॉईंटचे आपल्याला एक एक प्रकार घ्यायचे. आता फॉर एक्झाम्पल पुढचा जे प्रकार आहे तर 6 नंबरचा नियम जे सांगितलेला आहे, नियम 6 मध्ये तर याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल वर्गमुळात किती आहे? 841 संख्या दिली. या संख्येचं वर्गमूळ काढताना आपण पाठीमागल्या पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हाला शिकलेल्या वर्गमूळ काढताना 41चा एक गट पाडायचा आणि 8चा, ज्यावेळेस एक स्थानचा अंक जर 1 येत असेल तर त्या संख्येचं वर्गमूळ काढताना एक स्थानचा अंक 1 किंवा 9. तर त्यानंतर 8च्या जवळ पूर्ण वर्गमूळ संख्या कोणती आहे? 4. 4चं वर्गमूळ किती काढले आहे? 2. तर याचं वर्गमूळ किती आले? 29. तर आपल्याला याचं उत्तर काय काढायचं? फॉर एक्झाम्पल 0.0841 प्लस वर्गमुळात 0.000841 प्लस वर्गमुळात किती दिलेलं आहे? 0.00000841 बरोबर किती? तर आपल्याला या गणिताचं उत्तर काढताना एकच करायचं आहे. ज्यावेळेस 800 दशांच्या पुढे आणखी ते 4, 4चे किती वर्गमुळाच्या बाहेर जर काढले तर 2चे गट पाडला तर याचं उत्तर किती आलं आहे? 0.29 या पहिल्या वर्गमुळात आलं आहे. प्लस या दशांच्या पुढे अंक किती आहेत वर्गमुळामध्ये? 6. 6चे किती येतील बेटा? 2 गट, 3 गट येतील. तर याचं उत्तर काय येईल? 0.029. या दशांच्या पुढे किती अंक आहेत? 8 आहेत. 8चे किती होणार? 4. तर याचं उत्तर काय येईल? 0.029. तर या सर्व अंकाची बेरीज जर केली, 9 ला 9, 9 2 11, 9 2 11 आणि 1 12, राहिले किती संख्या? 1. तर इथे किती आलं? 3. तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? 0.3219, म्हणजे 3219 त्याचं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीनं एक आणि जर उदाहरण पाहायचं असेल तर फॉर एक्झाम्पल 2 नंबर, समजा वर्गमुळामध्ये किती दिलेलं आहे? 1296. या संख्येची जर आपण किंमत दिली तर 1296 वर्गमूळ किती आले आहे? 36. तर आपल्याला या किमतीमध्ये जर विचारलं तर आपल्याला याच्यामध्ये तर 12.96 या संख्येचं वर्गमूळ, त्यानंतर 0.1296, त्यानंतर वर्गमुळात 0.001296 प्लस वर्गमुळात किती दिलेलं आहे? 0.00001296. या संख्येचं जर आपल्याला उत्तर काढायचं असेल तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला उत्तर दिले 1296, या संख्येचं वर्गमूळ किती दिलेलं आहे? 36 दिलेलं आहे. तर आपल्याला याचं उत्तर काढताना दशांच्या पुढे अंक 2 असेल तर याची किंमत एका अंकामध्ये येणार. म्हणजे उत्तर काय येणार? पहिल्याचं 3.6. त्यानंतर दशांच्या पुढे 4 अंक असेल तर त्याचे गट किती पडणार? 2चे. तर याचं उत्तर काय येईल? 0.36. त्यानंतर दशांच्या पुढे 3 नंबरच्या मध्ये 6 अंक आहेत, तर 6चे किती पडणार? 3 गट. तर याचं उत्तर काय येणार? 0.36. त्यानंतर दशांच्या पुढे 8 अंक आहेत शेवटचे, तर 0. आता 8ला किती? 4. तर याचं उत्तर काय येईल? 0.036. सर्व अंकाची बेरीज करून टाकायचं. 6ला 6, 6 3 9, 6 3 9, 6 3 9. तर या गणिताचं उत्तर किती आलेलं आहे? 3.9996 हे उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कष्ट करण्याची प्रवृत्ती झाली तर कोणत्याही याच्यामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला एक तर रेग्युलरिटी पाहिजे, नित्य नियमात आला तर 100% आपला रिझल्ट येणार आहे. हे झाले साधारण क्वेश्चन. या टाईपचे थोड्या याच्यामध्ये आपल्याला डीपचे क्वेश्चन घ्यायचे आहेत जे पेपरला आलेले आहेत. ज्यावेळेस तुम्हाला पेपरमध्ये रिझल्टमध्ये जर यायचं असेल पहिल्यांदा तुम्हाला बेसिक आलं पाहिजे, बेसिकमध्ये नंतर मीडियम लेवलचे क्वेश्चन आले पाहिजे आणि मीडियम लेवलचे क्वेश्चन आल्यानंतर तुम्हाला जर डीपचे क्वेश्चन आले तर 100% येणाऱ्या भरतीमध्ये कोणती स्पर्धा परीक्षा असो त्या स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे. तर या लेवलचे आपण वर्ग वर्गमध्ये जे दोन पहिले लेक्चर घेतले, तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण जे क्वेश्चन घेत आहे ते दोन प्रकार प्लस जे परीक्षेला क्वेश्चन आले त्या लेवलचे आपल्याला क्वेश्चन घ्यायचे. तर आता याच्यामध्ये जर विचार केला आपण थोडे डीपचे क्वेश्चन आहे त्या लेवलचे क्वेश्चन आपल्याला आले तर 100% आपला येणारा रिझल्ट 100% तुमच्याकडे येणार आहे. तर फॉर एक्झाम्पल समजा वर्गमुळात 24 प्लस वर्गमुळात किती आहे 216, छेदस्थानी वर्गमुळात 96. या संख्येचं आपल्याला जर उत्तर काढायचं असेल तर आतापर्यंत आपण शिकलेलं आहे वर्गमूळ काढताना ज्यावेळेस एकक स्थानचा अंक जर 1 येत असेल तर त्या संख्येचं वर्गमूळ काढताना 1 किंवा 9. आता इथे पूर्ण वर्गमूळ संख्या नाही, ज्यावेळेस पूर्ण वर्गमूळ संख्या जर येत असेल त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये एक संख्या पूर्ण वर्गमूळ आले पाहिजे आणि त्याचा गट बाहेर पडला पाहिजे. तर आता याचा जर विचार केला तर या 24 चे गट कसे पडते? 6 आणि 4 चा गुणाकार किती आलेला आहे? 24 प्लस त्यानंतर 216 एक घनमूळ संख्या आहे 6.
तर आपल्याला फक्त वर्गमुळाचे गट पाडताना काय करायचंय? 6 3 वेळेस घ्यायचं आहे. किती वेळेस घ्यायचं आहे? 3 वेळेस. छेदस्थानी किती आहे? 96. तर 96 ला सुद्धा 4 गुणाकार 4 गुणाकार 6 गट पाडायचे. त्याच पद्धतीने आता ज्यावेळेस गट पाडलेले त्यामध्ये ज्यावेळेस पूर्ण वर्गमूळ संख्या आहे ते पूर्ण वर्गमूळ संख्या बाहेर काढायची. तर या 4चं वर्गमूळ किती आलेलं आहे? 2 वर्गमुळात 6. त्यानंतर प्लस या 2 6 पैकी एक 6 संख्या बाहेर निघाली ते 6 वर्गमुळात 6. आणि इथे किती आहे? 4 गुणाकार 4 या दोन्ही पैकी एक गट बाहेर निघाला 4 वर्गमुळात 6. तर याच्यामध्ये एकच करायचं, ज्यावेळेस वर्गमुळामध्ये जर समान पद येत असेल, प्लस असेल तर प्लस करा, मायनस असेल तर मायनस करा. या दोन्हीचं वर्गमूळ समान असल्यामुळे बाहेरल्या पदाची काय आहे? बेरीज. 8 वर्गमुळात 6 छेदस्थानी 4 वर्गमुळात 6. वर्गमुळात 6 वर्गमुळात 6 कटून गेले, 4 4 किती पट आहे? 2 आहे. अशा पद्धतीने तुम्हाला डीपचा क्वेश्चन असतो. त्या पद्धतीने आता याच्यामध्ये पूर्ण वर्गमूळ संख्या नसल्यामुळे या ह्याच्यामध्ये अशी संख्या काढायची की तिचे एक दोन गट असे करायचे की त्याचं एक पूर्ण वर्गमूळ संख्या निघाली पाहिजे आणि एक राहिलेली संख्या त्याचं उत्तर काढलं की 100% तुम्हाला या पद्धतीने. फॉर एक्झाम्पल दुसरे एक मेथड अशा टाईपचे एक क्वेश्चन घेतो आपण. फॉर एक्झाम्पल पाहून घ्या, 2 नंबर वर्गमुळात 45 प्लस वर्गमुळात 63, त्यानंतर वर्गमुळात 45 प्लस वर्गमुळात 63, त्यानंतर वर्गमुळात 80 प्लस वर्गमुळात 112 बरोबर किती? या क्वेश्चनचं उत्तर काढताना सेम पहिले जी मेथड घेतले त्याच पद्धतीने. आता 45 असे गट पाडा की त्याचं एक वर्गमुळाची संख्या बाहेर निघाली पाहिजे. तर याचं 45 गट पाडताना 9 गुणाकार 5 किती आलेला आहे? 45. त्यानंतर 63चे गट 9 गुणाकार 7 किती आलेला आहे? 63. त्यानंतर 16च्या पटीतल्या संख्या आहे 16 गुणाकार 5 किती आलेला आहे? 80. त्यानंतर 16च्या 7 पट किती आलेला आहे? 112. याच पद्धतीने आता 9 हे पूर्ण वर्गमूळ संख्या आहे, जर त्याचं वर्गमूळ काढलं तर किती येईल? 3 वर्गमुळात किती आलेलं आहे? 5 प्लस 9चं वर्गमूळ काढलं किती आलं? 3 वर्गमुळात 7. छेदस्थानी 16 या संख्येचं वर्गमूळ निघते किती निघेल? 4 वर्गमुळात 5 प्लस या 16चं वर्गमूळ काढलं 4 वर्गमुळात 7 ही संख्या आली आहे.
आता याच्यामध्ये दोन्हीमध्ये कॉमन फॅक्टर 3 कॉमन निघाले बाहेर पद, राहिलेलं पद किती आहे? 5 वर्गमुळात 7, वर्गमुळात 5 प्लस वर्गमुळात 7 आणि छेदस्थानी किती आहे? 4 आहे. तर याच्यामध्ये वर्गमुळात 5 प्लस वर्गमुळात 7 दोन्ही कंसामध्ये समान पद असल्यामुळे, सारखे असल्यामुळे ते सर्व पद कटून गेलेलं आहे. तर या गणिताचं उत्तर तुम्हाला किती आलेलं आहे? 3 छेदस्थानी 4 हे उत्तर आलेलं आहे. सांगण्याचा एकच हेतू आहे, पूर्ण वर्गमूळ संख्या जर नसेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचे? दोनचे गट पाडायचे आणि दोनचे गट पाडल्यापैकी एक पूर्ण वर्गमूळ संख्या बाहेर काढायची. अशा लेवलचे क्वेश्चन जर तुम्ही तयारी केली तर 100% आपला रिझल्ट येईल. आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला योग्य रीतीने निवड होण्यासाठी आपल्याला काहीतरी आपल्याला जीवनामध्ये वेगळं करण्याची क्षमता असेल, कॅपॅसिटी असेल तर आपल्या लाईफमध्ये सक्सेस आहे. दिहाडी पडवणारे तुम्हाला कुणी आणून देणार नाही. जैसे जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो भगवंत. जे चांगल्या पद्धतीने कर्म करते त्याचं नाव रिझल्ट मध्ये येते. आपल्या मनामध्ये इच्छा पाहिजे, इच्छा असेल तर त्या 100% आपला मार्ग निघतो. मार्ग जर निघाला तर येणाऱ्या भरतीमध्ये आपलं 100% सिलेक्शन. तर याच लेवलचे अशाच पद्धतीचे आणखी एक क्वेश्चन घ्यायचा आहे, थोडा वेगळ्या टाईपचा. फॉर एक्झाम्पल, हे क्वेश्चन पोलीस भरतीला आलेला आहे. तर वर्गमुळात 25 छेदस्थानी किती? 81 मायनस 1 छेदस्थानी 9 या संख्येचा वर्गमूळ काढायचा. तर तुम्ही याच्यामध्ये या गणितामध्ये कमीत कमी 70 ते 80% मुलं याच्यामध्ये क्वेश्चन मध्ये आहेत. त्याला एकच करावं लागते. काय करता तुम्ही? 25 वर्गमूळ, 81 वर्गमूळ, 1 वर्गमूळ आणि 9 वर्गमूळ. याच्यामध्ये तुम्हाला एक करावं लागते, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून ते एक छेद समान करा किंवा पटी जर संख्या असेल. आता 25 छेदस्थानी 81 मायनस 1 छेदस्थानी 9. तर याच्यामध्ये विचार केला आपण 25, आता याला छेद समान करण्यासाठी 25 छेदस्थानी 81 मायनस, आता इथे याचा छेद किती आहे? 9. 9 81च्या किती पट आहे? 9 पट. तर 9 गुणाकार 9, अंश आणि छेद या संख्येला किती न गुणाकार करायचं? 9 न. तर जर छेद समान आल्यानंतर छेदामध्ये वजाबाकी असेल तर वजाबाकी करायचं. वजा इथे चिन्ह कोणतं आहे? वजाबाकी, म्हणून वजाबाकी करायचं. 9 छेदस्थानी किती आलेलं आहे? 81. ज्यावेळेस छेद समान असेल तर अंशाची काय होईल? वजाबाकी. तर 25 मधून 9 गेले 16, छेदस्थानी किती आले? 81. 16चं वर्गमूळ किती आलेलं आहे? 4. आणि 81चं वर्गमूळ किती आलेलं आहे? 9. तर या गणिताचं उत्तर किती आलं आहे? 4 छेदस्थानी.
अशा पद्धतीचे डीप क्वेश्चन जर आले तर येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे. आणि याच लेवलचे क्वेश्चन तुम्हाला आले तर येणारी भरती तुम्हाला एक तर तुम्हाला रिझल्ट बी देते आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. आपला आपला करावा विचार. जोवर तुम्ही आपल्या स्वतःचा विचार करत नाही तर आपल्या आयुष्यामध्ये काहीच होणार नाही. आणि नको हो भाऊ भाव्या भावता म्हणजे भाव ठेवणारे तुमचे आई वडील आहे. त्यानंतर गुरु, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा. ज्यावेळेस आपल्यामध्ये देणारे जे गुरु आहे तुम्हाला जर प्रेरणा देत असेल ते तर तुमचं आयुष्य, तुमचं 100% करिअर घडणार आहे. आणि शेवट म्हणजे सांगण्याचा एकच येतोय, काहीतरी तुम्ही करा जिद्दीनं. जिद्दीनं भेटलेला माणूस हा लाईफमध्ये सक्सेस होणार म्हणजे होणार. अशा पद्धतीने आपल्याला पुढचेही चॅप्टर घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे वर्ग आणि वर्गमूळ या चॅप्टरला आपल्याला इथे काय विश्राम द्यायचा आहे. येणारा भाग तुम्हाला पुढल्या चॅप्टरमध्ये घेणार आहे. त्यापर्यंत तुम्हाला जर आपल्याला या ह्याच्यामध्ये क्लासेसमध्ये काहीतरी तुम्हाला ह्याच्यामध्ये जर योग्य वाटत असेल तर तुम्ही या ह्याच्यामध्ये कमेंट करा आणि जर तुम्हाला जर चॅनल आवडलं तर सबस्क्राईब करा.